नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
कर्जत तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या कुळधरण ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक आज संपन्न झाली. उपसरपंच कोण होणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. यामध्ये मंगेश जगताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली भिवसेन सुपेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. मंगेश जगताप पाटील व राजेंद्र गुंड यांचे दोन्ही गट या ठिकाणी एकत्र आले होते. निवड जाहीर होताच समर्थकांनी प्रचंड जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी भिवसेन सुपेकर यांची निवड जाहीर करताच समर्थकांनी प्रचंड जल्लोष केला. यानंतर जगदंबा देवी मंदिरामध्ये विजयी सभा घेण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व तालुका दूध संघाचे संचालक मंगेश जगताप पाटील, माजी सरपंच अशोक जगताप, युवा नेते राहुल पाटील, पोलीस पाटील समीर जगताप, माजी सरपंच संदीप सुपेकर, माजी उपसरपंच सतीश कळसकर, संजय सुपेकर, डॉक्टर राहुल सुपेकर, राहुल निंबोरे, बाळासाहेब सुपेकर, बालाजी सुपेकर, विनोद सुपेकर, सागर सुपेकर, मोहन गायकवाड, दत्तात्रय गजरमल, किरण सुपेकर, राहुल सुपेकर व अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
काय उमेदवार निवडून दिले होते त्या सात जणांनी शपथपूर्वक कार्यक्रम केला होता की आम्ही सात पाच वर्षे पार कालावधी पूर्ण करून जाऊ तर आम्ही दादा शब्द मोडणार नाही. त्याच्यामध्ये प्रथमतः आमच्या पाटलाच्या घरच्यांचं सरपंच पद पाटलाच्या घरच्यांना दिलं. पाटलांनी शब्द पाळला, दादांनी सांगितलं त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला, पुन्हा दुसरा सरपंच तयार झाला. पण त्याच्या पुढे जाऊन पार्टीने सगळ्यांनी समजून सांगून सुद्धा मागल्या उपसरपंचांनी तो शब्द मोडला, ऐकला नाही, म्हणून पार्टीला नाईलाज असतो. दोन्ही पार्ट्या एकत्र होऊन त्यांच्यावरती आयुष्य ठराव दाखल करावा लागला. आयुष्यात ठराव दाखल करून त्यातून त्यांना पदापासून दूर जावं लागलं आणि पुन्हा उलट्या बॉम्बा चालू झाल्या की नेत्याने शब्द पाळला नाही, नेत्याने शपथ घेतली, नेत्याने. अरे त्या आईसाहेबाचा मानकरी जागृत दैवत त्याचा सेवक आहे, तो माणूस शब्द आपला मोडू शकत नाही, असा एक एक तत्वी दादा आहे. जे भाऊंनी शिकवण दिली त्या शिकवणीवर चालणारा दादा आहे. दादा शब्द कोणाचा मोडला नाही, मोडणार आहे कोण?
त्या अशा कुरगुड्या, ह्याचं ऐकायचं त्याचं ऐकायचं, ह्याच्या गटात जायचं, त्याच्या तीन दिवसाला पक्ष जर बदलणारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीकडे पट होऊन गावाचं तरी काय होणार आहे? आतापर्यंत अनेक गटर भुयारी गटर झालं, कुठलंच काम कळालं नाही गेलं. कुठली कामं केली स्वार्थापोटी काम आणि कामापोटी स्वार्थ, दुसरं काही नाही या गावात. म्हणून पार्टीने दोन्ही पार्ट्या एकत्र आल्या. आपलं गाव तसं चांगलंच आहे, दोन्ही पार्ट्या एकत्र आल्या, दोन्ही पार्ट्या एकत्र येऊन ही चुकीच्या मार्गाने चाललेली ग्रामपंचायत आता खऱ्या अर्थानं या सुपेकर आडनावाला वाव दिलेला आहे. आणि दोन्ही सुपेकराचीच झालेली आहे, सरपंचही सुपेकर आहे, उपसरपंचही सुपेकर आहे. आणि दादा खंबीरपणे तुम्ही ह्यांच्या मागे राहताल आणि इथून पुढे चांगल्या पद्धतीने राहिलेला कालावधी.
जगदंबेच्या पावनभूमीत आज उपसरपंच निवडीच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व ग्रामस्थ मित्रपरिवार, विशेष करून मंगेशदादा, आशानाना जगताप, संदीप भाऊ, कबीर पाटील, राहुल पाटील, बाळासाहेबजी सुपेकर, सर्व सदस्य, चंदुनाना या निवडीच्या निमित्तानं रिक्त झालेल्या कुळधरण ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी अध्यक्ष म्हणून सरपंच जयश्रीताई सुपेकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड झाली. त्या निवडीत बिनविरोध भीमसेन छपू सुपेकर यांची निवड झाली. त्या निमित्तानं सर्वांचे सर्वांच्या वतीनं अभिनंदन व्यक्त करतो. या ठिकाणी या गावात नवीनच ही सुरुवात झाली. मंगेशदा पाटील असतील, आमचे नेते महेंद्रप्पा गुंड, राजू गुंड यांच्या सहमतीनं ही सहमती एक्सप्रेस एकत्र येऊन मागच्या दोन महिन्यांपूर्वी सरपंच म्हणून जयश्री सुपेकर यांची निवड झाली. त्याच धर्तीवर त्यावेळेसही अकरा सदस्य उपस्थित राहून बिनविरोध निवड झाली आणि यावेळेसही अकरा सदस्य उपस्थित राहून बिनविरोधची निवड झाली. त्याबद्दल गावाच्या वतीनं मी त्या नेत्यांचं आभार मानतो.
आणि निवड झालेल्या उपसरपंचपदी ज्यांची निवड झाली अशा भीमसेन छबुराव सुपेकर यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. खरं तर गेले आठ दिवस काळा दिवस काळा दिवस म्हणणाऱ्यांना हे दादाने दिलेले एक चपराक आहे. कारण काळा दिवस हा इतिहासात कुळधरणच्या इतिहासातला नसून हा सुवर्ण दिवस आहे. कारण कुणाला जिरवायची किंवा कुणाचे अडवायचे हा कधीच दादांचा विषय नसतो. न्याय हा कार्यकर्त्याला द्यायचा आहे, सामान्य माणसाला द्यायचा आहे. म्हणून दादांनी हा समीट करून आणलाय. मी दादांचा आभार मानतो आणि गुंड पार्टीतील सर्व सदस्यांचा बी आभार मानतो की ते सर्व हजर राहिले आणि दादांच्या आदेशावर ही पार्टी चालती. ते असूच नाही, ह्यातली आजही व्यक्ती असू शकतो. त्यामुळं दादांवर कुणीही शंका उपस्थित करू नये. पंढरपूरला ते तुळजापूरला आम्ही होतो, नारायणपूरला आणि आई जगदंबेच्या गुलाला दिवशी वस्ती होतं, सर्वच होतं. त्या दिवशी एकही माणूस म्हणणार नाही की दादा मला हा शब्द तुम्ही दिलता, असं तर तुम्ही का, का बोलताय. त्या दिवशी सगळे निमूट राहिले आणि आपला आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला आणि स्वार्थ साधला आणि त्यानंतर दादावर टीका चालू केली. ह्या टीकेला अनेकांनी आमच्या सुपेकरवाडी ग्रुपला प्रत्येकाने ज्या ज्या त्याच्या परीने युवकांनी दादा उत्तर दिलेलं आहे. आणि युवकांची अशी तयारी होती की आपण दुसऱ्या दिवशी मंदिरात जाऊ आणि सब प्रत्येकाला बोलू, जो जो तुळजापूरला होता तो तो गुलाल उचलून काय परिस्थिती त्या तुळजापूरमध्ये होती ती परिस्थिती आपण सांगू. फक्त काही नाही सांगितलं की निवड होत्या दादाच्या आदेशांवरनं आपण काय निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ. त्यामुळं दादांनी कोणत्याही प्रकारचा शब्द मोडला नाही आणि कोणतीही शपथ मोडली नाही.
आई जगदंबेच्या या पावनभूमीमध्ये कुळधरण ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या निवडीच्या नंतर होणाऱ्या छोटेखानी सत्काराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित कर्जत तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक स्वर्गीय रावसाहेब उर्फ बाळासाहेब बबनराव पाटील निवड झाली. ते आमचे सहकारी मित्र भीमसेन सुपेकर या निवडीसाठी उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू, आज या ठिकाणी कुळधरण ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी भीमसेन छबू सुपेकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांचं आई जगदंबेच्या पवित्र मंदिरामध्ये हार्दिक असं अभिनंदन करतो. वास्तविक पाहता भीमसेनची उपसरपंचपदी निवड ही आज होणं हा खऱ्या अर्थानं सुपेकरवाडीच्या कार्यकर्त्यांना असेल, युवाच्या कर्तृत्वाला असेल आणि पार्टीला असेल, एक खरा न्याय आज मिळाला. सरपंच करणं क्रमप्राप्त होतं. मी आज मीडिया समोर जगदंबेच्या साक्षीने सांगतो, मंगेशदादांनी सुधीर जगतापला पाच वर्ष सर उपसरपंच ठेवू असा शब्द दिला नव्हता. असा ह्या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहेत. वास्तविक पाहता पहिल्याच दिवशी ज्यावेळेस भिवसेनला उपसरपंच करा असा काही कार्यकर्त्यांमधून आग्रह सुरू झाला, त्यावेळेस सुधीरनं सगळ्यांच्या साक्षीनं सांगितलं की काहीच नाही, भिवाला करायचं असेल तर तुम्ही करा, मला फक्त सहा महिन्यासाठी उपसरपंच करा. परत कार्यकर्ते ऐकत नाहीत, म्हणला काही दिवस करता येईल तेवढे दिवस करा, पण मी तुम्ही सांगताल त्या दिवशी राजीनामा द्यायला तयार आहे. सुरुवातीला उपसरपंच मला करा आणि नंतर तुम्ही भिवसेनला करा. जगदंबेच्या मंदिरात जाणं, तुळजापूरला जाणं आणि खोटी शपथ घेतली असं सांगून जगदंबेला न्याय मागणं या सगळ्या गोष्टी तत्वनिष्ठतेत बसत नाहीत. सुधीरने केलेला हा आरोप धादांत खोटा आहे. कुणाच्या तरी सांगण्यावरून राजकारणाची, ग्रामपंचायतीची, त्याच्यातल्या काही चांगल्या वाईट गोष्टींची चटक लागल्यामुळे त्याला पद सोडेन असं झालं आणि म्हणून बाकीच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा ह्या हेतून त्याच्यावरती अविश्वास ठराव आणून त्याला बरखास्त केलं, बडतर्फ केलं आणि नंतर आज भिवसेनची निवड झाली. खऱ्या अर्थानं या
नाही, ती त्यात घेते ती.
डेप्युटी सरपंचाची निवड झाली त्याबद्दल आपण सर्वजण इथं जमलात.
घेऊ नका ते. हा हा हा. हा हा.
माझा लहान भाऊ भिवसेन सुपेकर याची आज डेप्युटी सरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी सगळ्या सुपेकरवाडीवासियांच्यातर्फे तुमचे सगळ्या सदस्यांचं आणि सरपंचांचं आभार व्यक्त करतो. आणि मला फक्त आता मी काय जास्त भाषण करणार नाही, आपल्याला सगळ्यांना वेळ झालेला आहे. फक्त मी एकच सांगतो, आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि दिलेल्या शब्दासाठी आम्ही काही करायची तयारी ठेवतो. हा याच्यातला हा संकेत आहे. आम्हाला काही राजकारणात काही मिळवण्यासाठी आम्ही राजकारण करत नाही आणि आम्ही पद पदासाठी किंवा या सगळ्या गोष्टीसाठी कधी काय करत नाही. गावाचा विकास होण्यासाठी आणि तीन तीन पिढ्यापासून आमच्या पार्टीबरोबर, घराबरोबर जी माणसं आहेत त्यांना न्याय द्यायचं काम आम्ही केलंय, एवढंच बोलतो आणि थांबतो.
थोडं शांत बसा ना, थोडं थोडं शांत बसा. आहे बस बस, सांगा ना तुम्ही तसं.
असतो. आपण आपल्या पक्षश्रेष्ठीचा मान राखतो आणि त्याच मान राखलेलं त्यांचं जे आजपर्यंत आपण जे शब्द पाळलेले असतात त्याचंच उत्तरदायित्व म्हणून त्यांनी देखील दादांनी दिलेला जो शब्द होता तो शब्द आज या ठिकाणी पुरा करून सुपेकरवाडीचं या ठिकाणी मान राखलेला आहे. मी खऱ्या अर्थानं तुम्हाला विनंती करतो की दादांचं पण या ठिकाणी सर्वांनी कौतुक करा की त्यांनी आपल्याला हा आपला उपसरपंच पदाचा बहुमान मिळवून दिलेला आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.